राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेत आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा दिला आहे, कारण की एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता बँक खात्यावरती जमा होण्यास उशीर झाल्यामुळे लाडक्या बहिणी सरकारवरती नाराज झाल्या होत्या. याच कारणामुळे आता लाडक्या बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याच्या देखील हप्त्याची रक्कम ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजेच की आता एप्रिलचा तर हप्ता सुरू झाला आहे, मात्र मे महिन्याचे देखील तुम्हाला जर पैसे मिळाले नसतील तर आता काळजी करू नका, फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील कोणती अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, अपडेट अशा प्रकारे आलेली आहे की आता राज्य सरकारचा देखील लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये आणि गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये, म्हणजेच की आता एकूण तीन हजार आठशे तीस रुपयांची रक्कम ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. या ठिकाणी आता तुम्ही स्क्रीनवरती देखील पाहू शकता, कारण की आता राज्य सरकारने चेकवरती देखील या ठिकाणी सही केली असून आता कोणत्या क्षणी तुमच्या देखील बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की एप्रिल महिन्याचा हप्ता तर आता जमा होतच आहे, मात्र मे महिन्याचे देखील पैसे आता कोणत्या क्षणी तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. मात्र एक अट या ठिकाणी अट पाहायला मिळत आहे, म्हणजेच की एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्यासोबत तुम्हाला जर मे महिन्याचा देखील अकरावा हप्ता जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्यासाठी आता एक छोटंसं काम करावं लागणार आहे, अशा देखील सूचना आता राज्य सरकारने दिल्या आहेत. तर मग आता कोणतं काम केल्यानंतर एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्यासोबत मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याचे पैसे मिळणार आहेत ते देखील मी सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की आता तुमचा देखील मोठा यामध्ये फायदा होणार आहे. आता स्क्रीनवरती पाहू शकता बहिणींनो, काळजी नसावी, कारण की एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा देखील हप्ता आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. मे महिन्याचे जर तुम्हाला आता पैसे मिळाले नसतील तर काळजी करू नका, फक्त या व्हिडिओला आता शेवटपर्यंत पाहत चला. आता सरकारने बारा जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाला मंजुरी दिली आहे, पैसे आता जमा होतच चाललेले आहेत. म्हणजेच की आता एप्रिल हप्त्यासोबत मे महिन्याचा देखील हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होत आहे, कारण की आता राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. पण आता मे महिन्याचा हप्ता जर आत्ताच तुम्हाला पाहिजे असेल तर अर्जंट एक महत्त्वाचं काम आता तुम्हाला करावं लागणार आहे. आता कोणतं महत्त्वाचं काम केल्यानंतर तुम्हाला एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्यासोबत लगेच मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याचे पैसे मिळणार आहेत ते देखील मी सांगणार आहे. त्यापूर्वी राज्य सरकारचा अजून एक महत्त्वाचा निर्णय झालेला आहे, तो म्हणजेच की आता गॅस सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. म्हणजेच की आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये मिळणार आहेत, मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये अशी रक्कम आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असून आता पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्ह्यामध्ये आता पैसे वाटपण्यासाठी मंजुरी देखील दिली आहे. म्हणजेच की आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील बारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे.
तर आता या ठिकाणी आपण व्हिडिओमध्ये महत्त्वाचे असे अपडेट पाहणार आहोत, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा देखील हप्ता सरकार देत आहे ते देखील मी सांगणार आहे, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर गॅस सिलेंडरची आठशे तीस रुपये मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं आहे ते देखील मी सांगणार आहे. त्याचबरोबर एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता कसा मिळवायचा त्यासाठी कोणतं महत्त्वाचं काम करावं लागणार आहे ते देखील मी सांगणार आहे, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर आता एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता कोणत्या बँक खात्यावरती जमा होणार आहे ते देखील मी सांगणार आहे. फक्त या चॅनलला सबस्क्राईब करून आता फक्त काळजीपूर्वक लक्ष द्या आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. आणि अकराव्या हप्त्याचा जर लाभ घ्यायचा असेल तर यासाठी आता तुम्हाला फक्त छोटंसं काम करावं लागणार आहे, ते मी सांगणारच आहे, फक्त आता लक्ष देऊ नका. त्याचबरोबर आता गॅस सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये म्हणजेच की आता एकूण तीन हजार आठशे तीस रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जमा होण्यास सुरुवात झाली असून आता पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एकूण तीन हजार आठशे तीस रुपयांची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता तर जमा होतच आहे, मात्र आता कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये एप्रिल हप्त्यासोबत मे महिन्याचा देखील हप्ता सरकार देत आहे, सविस्तर जिल्ह्यांची नावे मी आता तुम्हाला सांगत आहे, फक्त लक्ष देऊ नका. तर आता यामध्ये पहिला जो जिल्हा आहे तो आहे पुणे. आता पुणे जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, पहिला जिल्हा आहे पुणे आणि या ठिकाणी एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, त्याचबरोबर मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याचे या ठिकाणी आता एक हजार पाचशे रुपये आणि गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील आता पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की आता पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना एकूण तीन हजार आठशे तीस रुपयांचा आता लाभ मिळणार आहे. त्यानंतरचा दुसरा जो जिल्हा आहे म्हणजेच की आपण पंधरा जिल्हा बारा जिल्ह्याची या ठिकाणी यादी पाहत आहोत, यामध्ये पहिला जिल्हा आहे पुणे आणि दुसरा जो जिल्हा आहे आता तुम्ही फक्त स्क्रीनवरती लक्ष द्या, दुसरा जो जिल्हा आहे तो आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी आता दहाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि अकराव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये आता जमा करण्यामध्ये येणार आहेत आणि गॅस सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये अशी रक्कम आता धाराशिव जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता तुम्हाला एक प्रूफ दाखवतो, या ठिकाणी फक्त स्क्रीनवरती पाहत चला. तर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, कारण की आता एप्रिल महिन्याचा जो दहावा हप्ता आहे तो आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा झाला आहे. या ठिकाणी आता मुंबई जिल्ह्यातील अनेक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आता जमा झाले असून लगेच आता मुंबई जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती अकराव्या देखील हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता मुंबई देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतरचा जो पात्र जिल्हा आहे तो आहे अहिल्यानगर. आता अहिल्यानगर जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी आता एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आता जमा झाले असून लगेचच आता मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आता अहिल्यानगर देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. मात्र एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्यासोबत मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी एक छोटंसं काम करावं लागणार आहे, ते देखील मी सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यानंतरचा जो जिल्हा पात्र आहे तो म्हणजेच की पुणे. आता पुणे देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार असून आता या ठिकाणी एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले आहेत. त्या पाठोपाठ आता लगेच मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आता पुणे जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. त्यानंतरचा जो पात्र जिल्हा आहे तो आता सातारा पाहायला मिळत आहे. आता सातारा जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी आता एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आत्ताच जमा झाले असून आता लगेचच मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की आता एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा देखील हप्ता सरकार देत आहे. अजून बरेच जिल्हे आता बाकी आहेत, त्या ठिकाणी देखील एप्रिल महिन्यासोबत मे महिन्याचा देखील हप्ता सरकार देणार आहे. आता कोणत्या क्षणी तुमच्या देखील बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबत आता मे महिन्याचा देखील हप्ता तुमच्या देखील बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता पुढील जिल्ह्यांचे देखील मी नावे सांगणार आहे, फक्त लक्षपूर्वक व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. त्यापूर्वी आता राज्य सरकारचा अजून एक महत्त्वाचा निर्णय झालेला आहे, तो म्हणजेच की आता तुमच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये असतील. त्याचबरोबर मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याच्या आता लवकरच तुमच्या देखील बँक खात्यावरती एक हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. म्हणजेच की आता दहाव्या आणि अकराव्या हप्त्याचे एकूण तीन हजार रुपये आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणारच आहेत. मात्र सरकारचा अजून एक महत्त्वाचा निर्णय झाला असून आता तुमच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, गॅस सिलेंडर योजनेअंतर्गत आता तुमच्या देखील बँक खात्यावरती गॅस सिलेंडरचे म्हणजेच की एका गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये आता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. तर मग आता गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला काय करायचं आहे ते मी सविस्तर सांगत आहे. फक्त दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, त्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे आणि नंतर तुमचा जो गॅस आहे तो तुमच्या म्हणजेच की महिलांच्या नावावरती असणे आवश्यक आहे. हे दोन महत्त्वाचे काम असतील तर आता तुमच्या देखील बँक खात्यावरती गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये जमा होणार आहेत. आता याच्यासाठी अजून एक महत्त्वाचं काम म्हणजे आता तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला आता नोंदणी करायची आहे. तुम्ही तुमच्या गावामध्ये ग्रामपंचायतमध्ये देखील जाऊन हा अर्ज करू शकता. म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्ही जर अर्ज केला तर तुम्हाला देखील आता एका गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये असे एकूण आता तीन गॅस सिलेंडरचे एकूण दोन हजार चारशे नव्वद रुपये आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. हे देखील महत्त्वाचं काम केल्यानंतर आता तुमच्या बँक खात्यावरती एका गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये तसेच तीन गॅस सिलेंडरचे दोन हजार चारशे नव्वद अशी रक्कम देखील आता तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर आता एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता कसा मिळवायचा ते देखील सांगत आहे. फक्त आता दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला.
आता अर्थमंत्री यांनी चेकवरती देखील सही केलेली असून आता एप्रिलचा हप्ता मिळाला असला तरी कोणत्या क्षणी आता मे महिन्याचा देखील हप्ता तुमच्या देखील बँक खात्यावरती आता जमा होणार आहे. जर तुमच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता जर जमा झाला नसेल तर काळजी करू नका, फक्त आता या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. जर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिले की तुमचा देखील आता मोठा फायदा होणार आहे. आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबत मे महिन्याच्या देखील हप्त्याची रक्कम आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आता दोन्ही हप्त्याचे एकूण तीन हजार रुपये मिळवण्यासाठी तुमच्याकडे एक आधार कार्ड असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये कोणालाही सरकारी नोकरी नसली पाहिजे. जर चार चाकी कार असेल तर ते देखील नसले पाहिजे, जेणेकरून तुम्हाला हप्त्याची रक्कमही मिळेल. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हप्त्याची रक्कम आता जमा होणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे ते देखील मी पुढे सांगणारच आहे. त्यापूर्वी आता कोणत्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार आहेत ते मी तुम्हाला सांगतो. आता पहिली जी बँक आहे ती म्हणजेच की बँक ऑफ महाराष्ट्र, दुसरी जी बँक आहे बँक ऑफ बडोदा आणि तिसरी जी बँक आहे ती म्हणजेच की पोस्टाची बँक. आता या तीन बँकेमध्ये तुमचं जर खातं असेल तर तुम्हाला देखील आता सर्वात आधी एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबत मे महिन्याच्या देखील हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. म्हणजेच की तुमच्या बँक खात्यावरती आता एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्यासोबत मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याची रक्कम सर्वात आधी आता जमा होणार आहे. जर तुमचं बँक ऑफ महाराष्ट्र पोस्टाच्या खात्यावरती आणि बँक ऑफ बडोदा या ठिकाणी जर तुमचं बँक खातं असेल तर तुम्हाला देखील आता हप्त्याची रक्कम लवकर मिळणार आहे. म्हणजेच की एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आता जमा होतच आहेत. त्याचबरोबर आता मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये म्हणजेच की एकूण तीन हजार आठशे तीस रुपयांची रक्कम आता तुमच्या देखील बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्याचबरोबर आता मे महिन्याच्या हप्ते मिळवण्यासाठी सरकारने यादी घेत आहे. या यादीमध्ये तुमचं नाव कसं आणायचं ते देखील सांगत आहे, फक्त लक्ष देऊन ऐका. जर यामध्ये आता तुमचे नाव आले तर तुम्हाला गॅस सिलेंडरचे पण पैसे मिळणार आहेत. मे महिन्याचा देखील हप्ता मिळणार आहे. एप्रिल महिन्याचा जर हप्ता आला नसेल तर काळजी करू नका, कारण की आता एप्रिल महिन्याचा देखील हप्ता आता वाटप सुरू झालेला आहे. आता कोणत्या क्षणी पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये म्हणजेच की एकूण तीन हजार आठशे तीस रुपयांची रक्कम आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होत आहे. तर मग आता एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता कसा मिळवायचा ते देखील मी सांगितलं आहे. त्याचबरोबर आता तुम्हाला दोन महत्त्वाचे अजून काम करायचे आहेत. पहिलं जे महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला आता ई के वाय सी करावी लागणार आहे. तुम्ही जर ई के वाय सी नसेल केली तर तात्काळ आता ई के वाय सी करून घ्या, कारण की ई के वाय सी केली तरच तुम्हाला मे एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता मिळणार आहे. जर तुम्ही ई के वाय सी नसेल केलं तर तात्काळ ई के वाय सी करून घ्या. आणि दुसरं जे महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला बँक खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे. हे दोन महत्त्वाचे काम केल्यानंतर तुमच्या देखील बँक खात्यावरती आता हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे, कारण की आता राज्य सरकारने देखील लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटले कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.